कुमार भिंगारडे म्हणजे आमच्या शेजारच्या गावचे आबा भिंगारडे यांची जोडी होती. आपण पाहतो या ठिकाणी अमोल दादा, त्याचप्रमाणे या ठिकाणी शुभम ठोंबरे स्वतः. ए हिऱ्या! चल, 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 जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, स्पीड वाढव. आतला स्पीड घ्यायला तयार नाही, जाऊ दे जोरात. पहिल्या पल्ल्यात खूप संत गतीनं, धीम्या गतीनं जाणारी जोडी आहे. वेळ खूप वाया गेला. पहिलं परता परतायला साधारणतः 14-15 सेकंद गेले. खूप वेळ होतोय, आटापिटा करतोय, शेवटच्या क्षणापर्यंत कसरत करतोय तो हा नांगरी, पण बैल जायला तयार नाहीये.
आकाश, मी ह्या गाडीवर जाणार नाही का?
तिचा नाद करायचा नाही का? अप्रतिम पळणारी जोडी आहे. प्रेम पवार ब्रुंबाडकरांचा घरचा साज पळायला येतोय हिरे आणि बावऱ्या. बघूया ही जोडी या स्पर्धेमध्ये काय कमाल करते. चांगली बैलांची राखण, चांगली बैलांची ठेवण आपण पाहतोय प्रेम पवारांची. ए हिऱ्या! चल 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 चल, बावऱ्याला घे. कसा हिरा पळतोय बघा. लखलखता हिरा आहे ब्रुंबाडवाल्याचा प्रेम पवार. या शेतकरी बांधवाचं कौतुक आहे. आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे, जबरदस्त ताकद नाही यायला पाहिजे थोडी. चल चल चल, आकाश पावलं वाढव. आला बघा हिरा, बावरा आला. प्रेम पवारांचा घरचा साज पडतोय. हिरा आणि बावऱ्याची जोडी शेवटच्या क्षणाला थोडीशी गती कमी.
2363.
2363. आराध्य रुपेश गोताड सरन. आराध्याच्या नावानं ही जोडी धावतीये. निश्चितच उत्तम दर्जाची जोडी आहे. जोडी सजवलेली आहे, धजवलेली आहे आणि मला वाटतं या जोडीचा जोडी पळतीये.
आवाज पण नाही ना पब्लिकचा. काय जोडी आणि हा पण बघ, चांगल्या चांगल्या जोड्या तेव्हा आवाज करतील. हा, असं नाही रे, ते आवाजावर पण असतं ना. तू पुण्यात जा, पुण्यात आई
येऊ दे जोरात.
ते कुठे चांगली बुलेट बिलेटची जोडी होती बघ.
जोडी क्रमांक 12 शांताराम मामा देवा ड्रायव्हर निघाला वजीर बघा. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण. निश्चितच ज्याचं कौशल्य अप्रतिम असं असा देवा ड्रायव्हर. आता मात्र जोडी वळवायला पाहिजे. खूप वेळ गेला. चल देवा, येऊ दे आतमध्ये. ये वजीरला, बावऱ्याला पळव. चल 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 चल, स्पीड वाढव, स्पीड वाढव, स्पीड वाढव.
थांबला ना तिथं.
वेळ खूप होतोय.
2573.
पण आई जुगाई देवी प्रसन्न कळंबुशी.
आणि जवळ उभं राहू नका.
सरकार, आपण पाहतो साहिल साळकेला एक चांगला स्पीड मास्टर, यामधला एक सुडोक्यानं चांगल्या डोक्यानं जोडी हाकणारा. चल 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 चल, आत येऊ दे, आत येऊ दे, जोडी आत येऊ दे, बाहेर कशाला नेतोय? सात शेठ पिलनकरांची या नावानं धावणारी जोडी. जोडी बराच वेळ खोळंबली, थांबली.
25-28.
देखणी वासर आहे, एक जबरदस्त जोडी आहे. आरवलीकरांचा साथ येतोय पळायला. निर्वी निलेश नाचरे नावानं धावणारी जोडी. दोन्ही वासर देखणी आहे.
तर खाली पाण्यात
हे सावकाश सावकाश.
जागेवर पकडा, बैल जागेवर सोडा.
यानंतर जोडी क्रमांक 9, नंदकुमार भिंगारडे, नांदगाव.
बाबा भिंडाकरांचा घरचा.